मराठी वाईब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत विनायक चतुर्थीची कथा, म्हणजेच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या जन्माची कथा. कैलास पर्वतावर माता पार्वती आणि भगवान शंकर राहत होते. एके दिवशी माता पार्वतीला स्नानासाठी जायचे होते, पण बाहेर पहारा देण्यासाठी कोणीही नव्हते. तिचे गण नंदी आणि भृंगी हे फक्त महादेवांची आज्ञा मानत असे. माता पार्वतीला वाटले, आपला असा कोणीतरी पुत्र हवा जो फक्त आपली आज्ञा मानेल. स्नानापूर्वी त्यांनी आपल्या अंगावरील उटणे, हळद आणि चंदनाचा लेप काढले आणि त्यापासून एका सुंदर बालकाची मूर्ती घडवली. माता पार्वतीने आपल्या शक्तीने त्या मूर्तीमध्ये जीव टाकला. तो बालक जिवंत झाला. माता त्याला पाहून खूप आनंदी झाली. मातेने त्या बालकाला सांगितले, पुत्रा, मी स्नानासाठी जात आहे. तू या दरवाजावर पहारा दे. माझी आज्ञा झाल्याशिवाय अगदी कोणालाही आत सोडू नकोस. तो बालक म्हणाला, जी आज्ञा माते, आणि हातात दंड घेऊन दारावर पहारा देऊ लागला. थोड्या वेळाने भगवान शंकर तिथे आले. ते पार्वती मातेला भेटण्यासाठी आत जाऊ लागले, पण त्या बालकाने त्यांना दारातच अडवले. बालक म्हणाला, तुम्ही आत जाऊ शकत नाही, माझ्या मातेची आज्ञा नाही. महादेव आश्चर्यचकित झाले. तू कोण आहेस मला अडवणारा? मी पार्वतीचा पती आहे. मला आत जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. पण तो बालक ऐकेना. कोणीही असलात तरी मातेच्या आज्ञेशिवाय प्रवेश मिळणार नाही. भगवान शंकरांना खूप राग आला. त्यांनी आपल्या गणांना, नंदी आणि इतरांना आज्ञा केली की या बालकाला बाजूला करा. पण तो बालक इतका शक्तिशाली होता की त्याने सर्वांना हरवले. शेवटी भगवान शंकरांचा क्रोध अनावर झाला. त्यांनी आपले त्रिशूळ काढले आणि एका क्षणात त्या बालकाचे मस्तक धडावेगळे केले आणि त्या आवाजाने माता पार्वती बाहेर आली. आपल्या पुत्राचे ते निष्प्राण शरीर पाहून ती अत्यंत क्रोधित झाली. ती रुद्र रूप धारण करून संपूर्ण सृष्टी नष्ट करायला निघाली. सर्व देवांनी तिची प्रार्थना केली, माते, शांत व्हा, शांत व्हा. महादेवांनाही त्यांची चूक कळाली. त्यांनी माता पार्वतीला वचन दिले की ते बालकाला पुन्हा जिवंत करतील. महादेवांनी आपल्या गणांना आज्ञा केली की उत्तर दिशेला जा, जो कोणी सजीव प्राणी तुम्हाला सर्वात आधी दिसेल त्याचे मस्तक घेऊन या. गणांना उत्तर दिशेला सर्वात आधी एका हत्तीचे पिल्लू दिसले.
ते त्याचे मस्तक घेऊन आले. भगवान शंकरांनी ते हत्तीचे मस्तक त्या बालकाच्या धडावर लावेल आणि त्याला पुन्हा जिवंत केले. माता पार्वतीने आपल्या पुत्राला जिवंत झालेले पाहून आनंद झाला. तेव्हा भगवान शंकरांनी त्या बालकाला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, आजपासून सर्वजण तुला गणेश आणि गजानन या नावाने ओळखतील. तू विघ्नहर्ता असशील. पृथ्वीवरील कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात, कोणतीही पूजा तुझ्या पूजेशिवाय पूर्ण होणार नाही. लोक सर्वात आधी तुझे पूजन करतील आणि म्हणूनच मंडळी, आपण कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी श्री गणेशा करतो. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपण याच विघ्नहर्ता गणेशाची पूजा करतो, उपवास करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर व्हावे. अशाच आणखी छान छान कथा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी वाईब चौऱ्याण्णव चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.